उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेबाबत उपस्थित होत असलेल्या संशयावर शिवसेना उबाठा गटाचे नेते अंबादास दानवे यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
बॉम्ब असल्याच्या अँगलने देखील चौकशी व्हावी असं अमोल मिटकरी म्हणतात.
आता कसं आहे, काहीतरी आहे एवढं नक्की. पायलटच सुसाईड बॉम्ब असेल असं म्हणण्याला फार जागा आहे असं मला तरी नाही वाटत. पण अमोल मिटकरींनी जे काही प्रश्न उपस्थित केले, माणसं सहा होते तर पाचच बॉड्या का सापडल्या, माणसं जळून खाक झाली तर कागद कसे कोरे करकरीत राहिले, ह्या मुद्द्याला तर उत्तर दिलंच पाहिजे.
त्यांनी अजूनही दावा केलाय की त्या पायलटला हिप्नोटाईज केलं गेलेलं होतं.
ते मला नाही माहिती, पण हे मुद्दे जे अमोल मिटकरींनी उपस्थित केले हे अतिशय सत्य आहे. जर सहा जण विमानात होते तर पाचच बॉडी का सापडल्या? सगळ्यात महत्वाचं, सगळा माणूस कोळसा झालेला आहे, प्रत्येक माणूस, तर कागद कसे कोरे करकरीत राहिले, हे मुद्द्याचं तर उत्तर दिलंच पाहिजे.
सोशल मीडिया तुम्ही पण वापरता, म्हणजे दहा दिवस झाले उपमुख्यमंत्र्यांचा अपघात होऊन, ते सोशल मीडियावर आता वेगवेगळ्या चर्चा किंवा ते <clears throat> ट्रेंडिंगच होतोय सगळा विषय की अजित पवार परत दहा तारखेला is back.
नाही, मला वाटतं हा अंधविश्वास आहे. जी घटना झालेली ती स्वीकारली पाहिजे, कारण शेवटी सगळं पी एम झालेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहे, त्या काही उगाच शोषा झाला असं म्हणता येऊ शकत नाही. तर या गोष्टी.